आणि अशी सेवा होत असताना त्यांना वर्षानुवर्ष येणारा रस्ता, ज्याच्यावर त्यांना कधीच न्याय मिळाला नाही, अशा रस्त्यासाठी ज्यांनी आमच्याकडे मागणी केली की हे काम झालं पाहिजे, असे या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य ज्यांनी आम्हाला सगळ्यांसोबत वाडीकरांसोबत आमंत्रित केलं ते अंकुशशेठ आमले. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आत्ता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते कारखान्याचे डायरेक्टर आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संतोष नाना खैरे, या ठिकाणी उपस्थित असलेले पंडितजी मेमाने ज्यांनी या विभागात पंचायत समितीचं नेतृत्व केलं, या ठिकाणी उपस्थित असलेले घोलप आणि त्याचबरोबर या ठिकाणी आमचे संतोषजी खंडागळे आणि ज्यांनी इथपर्यंत येताना जरासुद्धा आनाकानी न करता तालुक्यात कुठेही प्रसंग आला, तो चांगला असो वाईट असो, तो माझ्यापर्यंत पोचवायचा, ताई आपल्याला या गावाला न्याय देईल असं नेहमी सतत धडपड करणारे वाणी साहेब, की ज्याला नाही कुणी त्याला देत वाणी उभेच असतात आणि अशा पद्धतीने ते या ठिकाणी देखील कार्यक्रमाला आवर्जून आज एवढे कार्यक्रम असताना देखील या ठिकाणी उपस्थित झाले. माझ्या गावची यात्रा आहे, माझ्या गावाकडे पण सगळे मुंबईकर आलेले आहेत. या ठिकाणी सरपंच ताई आहे, माहेर आमच्या तांब्याचं आहे आणि म्हणून काळे कुटुंबातली असणारी आमची ताई नेतृत्व करते आहे. या ठिकाणी दुसऱ्या ताई आहेत, त्या दिवशी देखील बरेचसे आता जेवतायत सगळे, परंतु आपण माझा नागरी सत्कार ठेवला, या ठिकाणी मला आमंत्रित केलं. निश्चितपणाने ज्या वेळेला एखादा माणूस काम करतो आणि त्याच्यावर शाबासकीची थाप पडते तर त्या माणसाची ऊर्जा वाढते. या ठिकाणी काल जेव्हा अंकुश शेठ हे लोक भेटायला आले तेव्हा त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की हे जे लाकूड आहे ह्याचं अशा पद्धतीने खालून त्यांना येता यावं, तर आज मी वन विभागाशी बोलले आणि निश्चितपणाने देवाचं कार्य आहे, जिथे देवाचं करायचं आहे तिथे नाही म्हणायचं कारण नाही आणि मनापासून करायचं असतं, कारण शेवटी करता करविता तो आहे, आपण मात्र निमित्त आहोत. आपली ऊर्जा या ठिकाणी ठाकर समाजाचे पुण्याचे अध्यक्ष देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले, तुमचं देखील स्वागत, आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत. या ठिकाणी आज आपण जो रस्ता बघितला, ज्या रस्त्याची रुंदी बघितली, येताना बघून समाधान वाटलं. आणि जसं या ठिकाणी नानांनी सांगितलं की त्यावेळी आमचं लक्ष त्या बोर्डाकडे गेलं आणि ग्राम सडक योजनेतून तो रस्ता आहे हे लक्षात आलं. त्यावेळी असं लक्षात आलं की मंगळवारी 15 तारखेला माझी कलेक्टरांबरोबर मीटिंग आहे, त्या दिवशी मी याचं सगळं रेकॉर्ड काढून का याच्यावर किती काम झालं, किती पैसा खर्च झाला, किती व्हायला पाहिजे होता, अजून आपण किती स्कोप देऊ शकतो. 10 लक्ष रुपये तर मी तुम्हाला दिलेलेच आहे, कामाला ज्या अडचणी होत्या त्या देखील सोडवल्या, परंतु हा रस्ता असा चांगला व्हावा की आमच्या माहेरवासनी जेव्हा येतात, या ठिकाणी आमची लेकरं जेव्हा बाहेरून येतात आणि मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी राहत असणारे इथे आल्यानंतर त्यांना देखील अधिकार आहे की त्यांच्या मूलभूत गरजा भागल्या पाहिजेत, त्यांना देखील न्याय मिळाला पाहिजे. आणि अंकुश भाऊ, तुमची ताई सक्षम आहे. आपण एका सभागृहात एवढी वर्ष काढली, तुम्ही ज्या ज्या वेळी मला आवाज दिला त्या त्यावेळी मी त्या आवाजाला साथ दिली. आणि आजही तुम्हाला सांगते की या देवाच्या समोर की कधी तुम्ही हाक द्या, तुमच्या या वाडीला काही कमी पडू देणार नाही. मुलांनो, काल तुम्ही आलात, तुम्ही तुमच्या भावना मांडल्या. त्या भावना मांडत असताना या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, लाईटीचा प्रश्न असो, किंबहुना आता हे तुम्ही देवस्थानचं जे या ठिकाणी आमच्याकडे बाणाची यात्रा म्हणतात, तुम्ही त्या ठिकाणी ते उभं करताय. तुम्हाला जी मदत लागते त्या मदतीमध्ये आशाताई सदैव अंकुश शेठच्या बरोबर, अंकुश शेठच्या मोठ्या बहिणीप्रमाणे सोबत राहणार आहे. वाणी साहेबांनी देखील सदोदित महिन्यातून एखादी वारी इकडे करावी आणि या परिसरातील आजूबाजूला असणारा जो परिसर आहे, जी मागणी आता ठेवली अंकुश शेटनी की गावाची मोजणी व्हावी निश्चितपणाने. मंगळवारसाठी 2 दिवस आपल्याकडे बाकी आहे. पंडित सेठ बरोबर बस आणि आपलं एक पत्र तयार कर. आपण कलेक्टरांना आणि त्या ठिकाणी भूमी अभिलेखला हे पत्र देऊ आणि आपला नंबर कसा या गावचा लागेल याच्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, जेणेकरून होणारी भांडणं तंटे संपले पाहिजेत. गुन्हा गोविंदाने आज जसं आपण एकत्र आलोय, आज सगळे आपण जो दिवाळी दसरा साजरा करतोय, देवाचा उत्सव साजरा करतोय, त्याच पद्धतीने येणाऱ्या भविष्य काळामध्ये कुणाचंही भांडण कुणाशी होऊ नये, ज्याला त्याला आपल्या हद्दी कळाव्यात आणि त्या कळण्याचा अधिकार आपल्याला आहे. आणि म्हणून ते देखील काम करण्याची जबाबदारी माझ्यावर टाकली आहे, ती जबाबदारी पुरी केली जाईल. या ठिकाणी आपण आम्हाला बोलवलं, आमचा आदर आतिथ्य केला, नागरी सत्कार केला, मी आपल्या सर्वांची ऋणी आहे. आणि हे गाव माझं गाव आहे आणि माझ्या गावामध्ये ज्या ज्यावेळी या लेकीला तुम्ही बोलवाल त्या त्यावेळी लेक तुमच्यासाठी धावून येईल. अंकुश शेट्टी कधी हाक मारावी नाही हा शब्द मी ठेवणार नाही आणि सगळ्यात पहिली धाव या गावात आंबेदरामध्ये घेईल हा शब्द तुम्हाला देते. कोणी जर इकडे वाकडा डोळा केला, आम्ही कुणाच्या वाटेला जात नाही. आम्ही सरळ मार्गी चालणारी लोक आहोत, आम्ही संप्रदायाला मानणारी लोक आहोत, पण कोणी आमच्या वाटेला गेला तर आम्ही त्याला सोडत नसतो. त्यामुळे या ठिकाणी जर तुम्ही गिव्ह अँड टेक पॉलिसी आहे, तुम्ही आम्हाला चांगलं वर्तन द्या, तुम्ही आम्हाला सन्मान द्या, आम्ही तुम्हाला सन्मान देऊ. पण आमच्या गावामध्ये येऊन कोणी दुफळी करू नये, तुम्ही ते वाद घालू नये, वाद लावू नये, अशीच माझी अपेक्षा आहे. आणि जो कोणी प्रेमाचा असेल, ज्याने त्याने आपलं असलेलं पार्सल सांभाळावं, पण त्याच्यामुळे जर कोणत्या गावात त्रास होत असेल तर आशाताईला ते खपणार नाही. कारण आमचं म्हणणं एकच आहे, गुणा गोविंदाने गाव नांदलं पाहिजे, एकत्रित सगळ्यांचे विचार पाहिजे. कारण एकत्रित जेव्हा येतो, ही मूठ जेव्हा एकत्रित येते आणि पाची बोटं एकत्रित आणतो तेव्हा ही शक्ती आहे. ही शक्ती आपल्याला देवाने दिली आहे, मग त्याचा वापर देखील आपण चांगल्यासाठी केला पाहिजे. आणि जर चांगलं करता येत नसेल तर बाबांनो वाईट तरी करू नका.
आमच्या गावामध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीने जगू द्या, चांगल्या पद्धतीने आमचा संसार, आम्ही देवाकडे जे मागणं केलंय, जे गाऱ्हाणं घातलंय, देवाची जी भुवनवावे सेवा केली आहे ती सेवा गोड मानून घे देवा आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंद फुलू दे, सगळ्यांच्या जीवनामध्ये आरोग्य चांगलं राहू दे आणि माझ्या सगळ्या बाया बापड्या, सगळ्या असणाऱ्या महिला, तरुण, लहान मुलं या सगळ्यांचं आयुष्य चांगल्या पद्धतीने जात असताना मोठ्यांचा आशीर्वाद सदैव त्यांच्या डोक्यावर राहू दे हीच अपेक्षा व्यक्त करते. पुन्हा एकदा आपल्या आंबेदरातील सर्व ग्रामस्थांचं आभार व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देत असताना राज्यात आणि केंद्रात सरकार आपलं आहे, त्यामुळे कुठलीही अडचण आली तर ती सोडवण्याची शक्ती तुमच्या ताईमध्ये आहे, ती आणखीन वाढो. आणि माझ्या भावाने सांगितलं, अंकुश शेटनी सांगितलं की एकदा तरी ताई माझी आमदार व्हावी. भाऊ, तुमच्या तोंडात तूप साखर, नक्कीच ही तुमची सगळी असणारी जनता माझ्या पाठीशी राहील आणि मला पुन्हा पुन्हा व्हायचं नाहीये, एकदाच स्वप्न साकार करायचंय. आणि ते देखील याच्यासाठी की लोकप्रतिनिधी कसा असावा, लोकप्रतिनिधी काय करू शकतो हे दाखवण्यासाठी आज सुद्धा आदिवासी मंत्री जेव्हा आले तेव्हा त्यांना ज्या मागण्या मी दिल्या आहेत त्या तुम्हाला नक्कीच वाणी साहेबांच्या बातम्यांमधून पाहायला मिळेल. जादाचा वेळ घेत नाही, परंतु पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानून माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद.